बघू शकताय यामध्ये ना बेकिंग पावडर घातली आहे, ना ड्राय ईस्ट घातलेला आहे, ना सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे. शिवाय यामध्ये ना कोणत्याही पिठाचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा परफेक्ट मॉइस्ट असलेला ब्रेड आणि बेकरीमध्ये जसा मिळतो ना त्याच्यापेक्षा सुंदर. तुम्हाला क्रिस्प दाखवते यावरचा, ऐकायला येत असेल इतका क्रिस्पी झालेला आहे हा ब्रेड. शिवाय ना परफेक्ट मऊ झालेला आहे. तर आपण हा तोडून बघूया. ते बघा खूप सुंदर असं झालेलं आहे आणि मस्त असं डीप किंवा कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतो. त्याचा आस्वाद घेऊन सांगते तुम्हाला की ही चटणी आणि हा ब्रेड कसा झालाय तो. खूप छान टेस्ट आहे, खरंच खूप छान आहे. चटणी जर म्हणाल ना अगदी चटपटीत झाली आहे. ही चटणी केली आहे ना तर अगदी थोडीशी वेगळी बनवली आहे, पण यामध्ये आमचूर पावडर, लिंबू, दही अजिबात वापरलेले नाहीये, तरी सुद्धा परफेक्ट चटपटीत चटणी झालेली आहे. कशी केली आहे पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
एकदा असा नाश्ता जर घरी बनवला ना तर ह्याच नाश्त्याची डिमांड तुमच्याकडे जास्त वेळा केली जाईल, इतका छान चटपटीत लागतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण बाहेरच्यापेक्षा सुंदर अगदी लुसलुशीत ब्रेड. आणि हा ब्रेड आहे ना आपण अगदी वेगळ्या पद्धतीने केलाय. या अगोदर जर तुम्ही असा ब्रेड केला नसेल ना तर एकदा करून बघा.
त्यासाठी नाही तर रवा घेतलाय मी, तर रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, अगदी बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. तर इथं मी घेतलाय अगदी बारीक म्हणजे झिरो साईजचा रवा घेतलाय. रवा जरी तुमचा झिरो साईजचा नसेल आणि जरी मोठा असेल ना तरी चालतो, असं काही नाहीये. आता जितका रवा घेतलाय ना तर त्यासाठी ना इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये ना आपल्याला घालायचंय हा बारीक रवा. तर मेजरमेंट जर म्हणाल ना तर अगदी साधा आणि सिंपल मेजरमेंट आहे. आता ज्या वाटीनं मी रवा घेतला होता ना त्याच वाटीनं बघा इथं दही घेतलेले आणि हे दही सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता जितकं दही होतं ना तितकंच आपल्याला यामध्ये पाणी ऍड करायचंय. आता हे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं रवा जो आहे ना तो खाली बसू शकतो. हे चांगलं बघा मिक्स करून घेतले. अगदीच मिश्रण पाण्यासारखं झालेलं नाहीये आणि अगदीच घट्टसर सुद्धा नाहीये. मेजरमेंट जर व्यवस्थित असलं ना अगदी परफेक्ट बनतो. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि एक मिक्सरमधून आपण याला फिरवून घेऊया.
ते बघा असं बॅटर झालेलं पाहिजे. आता हे आपण साईडला घेऊया. आता इथं एक बाउल घेतलाय मी. या बाउलमध्ये ना आपल्याला हे बघा मिश्रण काढून घ्यायचं आणि मिश्रण बघू शकताय अगदीच फ्लोईंग आहे, घट्टसर नाहीये, असंच मिश्रण पाहिजे आपल्याला. आता यामध्ये ना पाणी वगैरे ऍड नाही करायचे, नाहीतर मग काय होईल, जास्त पातळसर होणार आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. आता इथं मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे, बारीक चिरलेला टोमॅटो आणि या टोमॅटोच्या जो बियांचा भाग असतो ना तो काढून ठेवलेला आहे मी, काढून टाकलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. आता यामध्येच ना 1 ते 1.5 चमचा मी तेल घालून घेणार आहे. आता इथं जी पोडी चटणी असते ना ती घेतलेली आहे मी. आणि जर तुम्हाला पोडी चटणी जर नसेल घालायची तर तुम्ही ना यामध्ये पावभाजी मसाला आहे ना तो सुद्धा ऍड करू शकता, काही हरकत नाही. पण पोडी चटणीने कसं होतं अगदी चटपटीत चव लागते म्हणून घालतेय मी. आता बघा बऱ्याचदा बाहेर आहे ना ब्रेड बेक करण्यासाठी सायट्रिक ऍसिड किंवा बघा असं ऍसिड मिळतं ड्राय ईस्ट म्हणून, तर मी इथं ना ड्राय ईस्ट किंवा सायट्रिक ऍसिड, बेकिंग पावडर असं काहीही घालायचं नाहीये आपल्याला. आणि तरी सुद्धा ना परफेक्ट याला जाळी येते. तर हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचंय. तर आता यामध्ये मी जे घालणार आहे ना जिन्नस त्याने आहे ना परफेक्ट जशी बाहेर आपण ब्रेड मिळतो, ब्रेड घरी तयार करतो, बाहेरचा ब्रेड शक्यतो आपण खायचा टाळतोच पावसाळ्यामध्ये, पण मुलांचा आग्रह असतो की कधीतरी आहे ना ब्रेड किंवा बेकिंगच्या वस्तू, बेकिंगच्या जे पदार्थ असतात ना ते घरी केले पाहिजेत. तर त्यासाठी ना मी इथं जो जिन्नस घालणार आहे त्यांनी आहे ना याला जाळी खूप छान येते. आता इथं बघा अर्धा चमचा ना मी इनो फुल सॉल्ट घेतलाय आणि हा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बघा टाकल्यानंतर आहे ना पीठ फुगायला यामध्ये आहे ना ऍक्टिव्ह व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे जास्त वेळ नाही ठेवायचे आपल्याला. यावर आहे ना लगेच ऍक्शन घ्यायची, लगेच क्रिया करायची. तर इथे ना मी बघा एक केकचं भांडं घेतले. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल ना तर ब्रेडची टीन असते ना ती सुद्धा घेतली तरी हरकत नाही किंवा साध्या टोपामध्ये सुद्धा करू शकता. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे, काढून घ्यायचे.
आणि कोणताही टोप किंवा आहे ना डबा जर घेणार असाल ना तर थोडासा मोठा घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, आपण जो ब्रेड बनवणार आहे ना तो छान असा फुलला जातो. आणि हे ना जरा थोडंसं आहे ना असं टॅप करून घ्यायचं. एअर बबल जेवढे असतील ना आतमध्ये ते बाहेर पडतील आणि ब्रेड व्यवस्थित फुगला जाईल. आता यावर आहे ना मी थोडीशी घालणार आहे कोथिंबीर, कारण आपल्याला आपण जेव्हा बघा बाहेरून ब्रेड घेतो तर तो त्याला वरून कलर सुद्धा छान सुरेख असतो. इथं मी आहे ना अगदी थोडीशी चिली फ्लेक्स घालते, कलर छान येतो म्हणून. नसेल घालायचं, नाही घातलं तरी हरकत नाहीये, पण एकदा घालून बघा. यामध्ये ना थोडासा गन पावडर घालते मी. आता हे सगळे करण्या अगोदर मी इथं आहे ना पाणी ठेवलं होतं गरम करायला. यावरती आहे ना स्टँड ठेवून घेते जाळी, आणि हे जे भांड आहे ना आपल्याला यावर मध्ये व्यवस्थित असं ठेवून घ्यायचंय, अगदी तिरकं वगैरे ठेवायचं नाहीये. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि आहे ना ही 12 ते 13 मिनिटं आहे ना चांगलं बेक करून घेऊया, म्हणजे छान केक आहे ना तो सुद्धा छान असा फुलला जाईल. आणि याला जाळी कशी येते ना ते सुद्धा मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता यासोबत ना मी जी करणार आहे चटणी, तर या चटणीमुळे ना हा ब्रेड खायला अगदी मजा येते. तर बघा हे मी ठेवलेले असताना आहे ना इथून आहे ना बाहेरून हवा थोडीशी पास व्हायला लागली. मग काय केलंय मी, आपला जो मसाला वाटायचा वरवंटा असतो ना तो घेतलाय आणि यावर असं ठेवून घेतलाय. त्याने काय होतं, यावर व्यवस्थित असा दाब राहील आणि हवा कुठून सुद्धा पास होणार नाही. आता चटणी बनवण्यासाठी का नाही बघा इथं काड्यांसकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. काड्यांसकट घेतली ना तर काय होतं, वास चांगला येतो याला. यामध्ये ना 1 चमचा पुदिना घालून घेऊया, 2 मिरच्या घातल्यात. आता लहान मुलं खाणार आहेत म्हणून मिरची थोडीशी कमी केलेली मी. इथं डाळवं घातलंय मी. आणि आता याला आहे ना अगदी चटपटीत फ्लेवर देण्यासाठी इथं ना पाणीपुरी मसाला घेतलाय, तो घालून घेणार आहे मी. तर 1 चमचा पाणीपुरी मसाला घातलाय. यामध्ये ना तुम्हाला दही किंवा चाट मसाला काहीच घालायची गरज नाहीये. जर तुम्ही पाणीपुरी मसाला वापरला तर खूप टेस्टी लागती चटणी. यामध्ये ना पाणी घालून घेणार आहे आणि अगदी बारीकसर ही चटणी वाटून घेऊया. चटणी चेक करूया. तर बघा चटणीला कलर किती सुरेख आलेला आहे तो, आणि चटणी आपली तयार आहे.
आणि यामध्ये ना मला मीठ घालायची अजिबात गरज लागली नाही, कारण मी यामध्ये वापरलाय चाट मसाला, त्यांनी आहे ना चटणी अगदी चटपटीत झाली आहे. आता आहे ना बरोबर 12 मिनिटं झालेत, आपण आहे ना चेक करूया. आणि आहे ना मी बंद केलेलं नाहीये, एकदा ओपन करून बघूया. ते बघा मस्त असा आपला ब्रेड फुगलेला आहे. ब्रेड आहे ना मी कडेने चेक करणार आहे पहिल्यांदा. ते बघा अगदी क्लीन येते सुरी, पण मध्ये ना मला थोडासा ओलसर वाटतोय म्हणून एक अजून 5 ते 6 मिनिटं आहे ना हा ब्रेड आहे ना परत एकदा ठेवून घेणार आहे. बरोबर 10 मिनिटं झालेत, आपण आता चेक करूया. आणि काय झालं, मी आहे ना 10 मिनिटं झाल्यानंतर आहे ना गॅसवर तसंच ठेवलं आणि मग थंड करून घेतलं. तर हे बघा अगदी क्लीन निघतंय, अजिबात ब्रेडनी आहे ना आपल्या कडा आपोआप सोडलेल्या आहेत. आणि हा आहे ना ब्रेड मी व्यवस्थित थंड करून घेतलाय. तर यावर आहे ना आपण डिमोल्ड करून घेऊया. तर बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. बघा जाळी खूप छान अशी सुटलेली आहे आणि हा आहे ना परफेक्ट असा मॉइस्ट झालेला आहे. अजिबात आहे ना कुठंही कोणी म्हणणारच नाही की आपण हे घरी केलेले. आणि बिना मैदा, बिना पीठ मैदा अजिबात न वापरता परफेक्ट अशी जाळी आलेली आहे. आता याला ना मी ब्रेडचा आकार देणार आहे, त्यासाठी ना हा व्यवस्थित असं हे आपण कापून घेणार आहे. तर हे थोडंसं गरम आहे बघा. तर काय झालंय, मुलांची गडबड चालली आहे की लवकर दे म्हणून नाश्त्यासाठी. आता आहे ना याला आहे ना मी काय करणार आहे, जसं आपल्याला बाहेर बघा ब्रेड मिळतो ना अगदी सेम तसंच कापून घेणार आहे. एक तुम्हाला दाखवते, ते बघा जाळी बघू शकता, याला जाळी किती सुरेख अशी आलेली आहे ती. आणि अजिबात आहे ना याला बसका झालेला नाहीये, परफेक्ट जाळी आलेली आहे. आता हे ना व्यवस्थित असं कट करून घेते मी. ते बघा ब्रेड व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता हा आहे ना तुम्ही असा सुद्धा चटणी सोबत खाऊ शकता, पण बाहेर जसा ब्रेड मिळतो अगदी कलरफुल किंवा वरतून क्रिस्पी आणि आतून अगदी मौसूद, तर त्यासाठी ना इथं एक ट्विस्ट देणार आहे मी. इथं ना एक पॅन ठेवलाय, यावरती ना अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहे. फक्त एखाद चमचा तेल घालायचं नसेल ना तर तुम्ही यावर आहे ना तूप सुद्धा घालू शकता. आता मी काय करणार आहे, हे ना यावर असं ठेवून घेणार आहे. फक्त दोन्ही साईडनं आपल्याला क्रिस्प होईपर्यंत भाजून घ्यायचंय. कोणतीही दोन साईड तुम्ही ठेवू शकता किंवा नाही केलं तरी सुद्धा चालेल. तर बघा तुम्हाला दिसत असेल याला जाळी किती सुरेख अशी पडलेली आहे. जाळी जर छान असली ना तर ब्रेड अगदी छान होतो. आता हे ना दोन्ही साईडनं क्रिस्प होईपर्यंत भाजून घेऊया.
बघा छान असा क्रिस्पी झालाय वरतून आणि आपण हा काढून घेऊया. तर तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता किंवा असा खाल्ला तरी हरकत नाहीये. थोडंसं आहे ना टेस्ट वाढवण्यासाठी यावर आहे ना अगदी थोडीशी पोडी चटणी किंवा पावभाजी मसाला काही घाला, खूप छान टेस्ट येते. तर एकदा या पद्धतीने ना बिना मैद्याचा, बिना गव्हाच्या पिठाचा, कोणतंही पीठ न घालता परफेक्ट ब्रेड अगदी मॉइस्ट असलेला तयार झालाय. करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला याचा आहे ना क्रिस्प दिसत असेल बघा, खूप छान क्रिस्पी झालेला आहे. आणि मुलांची गडबड होते म्हणून माझीसुद्धा थोडीशी गडबड झाली आहे, पण व्यवस्थित असा भाजला गेला ना तर ब्रेड अगदी परफेक्ट होतो. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.